जलगाव जिल्हा पोलिसांनी एक नवीन उपक्रम ज्यामुळे सुकर जीवन आणि पोलिसांचा सेवा लोकांपर्यंत पोहोचण्यामध्ये आणखीन इझी होईल त्याच्यासाठी एक क्यू आर कोडचा उपक्रम सुरू करण्यात आलेला आहे आणि ही क्यू आर कोड आम्ही सर्व ठिकाणी म्हणजे बस स्टँड रेल्वे स्टेशन सर्व शाले कॉलेजेस आणि त्याच्यासोबत इतर जे काही कंपनीज असतील कंपनीजमध्ये आणि त्याच्यासोबत इतर शासकीय विभागामध्ये आम्ही सर्व ठिकाणी ही क्यू आर कोड चुकवणार आहे आणि क्यू आर कोड तर स्कॅन केले की, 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 के की पोलीस वर ने ने हो ते डायरेक्टली आम्हाला जलगाव पोलिसचं वेबसाईटवर कंप्लेंट नोंदणीचं पेज ओपन होतील आणि कंप्लेंटमध्ये तुमचं नाव आणि मोबाईल नंबर त्याच्यानंतर गुन्ह्याचे स्वरूप तुम्ही तक्रारचं स्वरूप त्याच्यानंतर तक्रारचा विषय ही सर्व तुमच्यामध्ये कॉलम्स राहील आणि ते काल काल फील केले की तुम्हाला सबमिट करता येईल विषय आणि विषय सबमिट झाला की इथलं आमचं कम्प्युटर सेक्शनमध्ये चोवीस तास जे ओपन असतात त्या सिस्टममध्ये ओप त्यांना फ्लॅश नोटिफिकेशन मिळेल नोटिफिकेशन मिळेल की जे तक्रारचे स्वरूप म्हणजे इमर्जन्सीमध्ये अटेंड करायचे असतील म्हणजे जसं की कुठे मारामारी चालू आहे कुठे ॲक्सिडेंट आहे अशा स्वरूपाचे असतील त्याच्यावरती इमिडिएटली त्याचे रेस्पॉन्ड करण्यात येईल आणि ते तक्र आणि स्वरूप काही अर्जांचं स्वरूपाचं आणि त्याच्यामध्ये चौकशी लाग गरज आहे त्या विषयावर म्हणजे योग्य पद्धतीनं लवकरात लवकर त्यांचं निराकरण करण्याचे प्रयत्न प्रयत्न राहील आणि या विषयावर खास करून म्हणजे ज्या ठिकाणी पोलिसांपर्यंत पोहोचण्याचं मागे पुढे बघतील नागरिक अशा ठिकाणी आम्ही चुकवणार चुकवतायत आणि काही लोकांचा असाही विचार असतात की पोलिसांना ही इन्फॉर्मेशन आहे बट आपलं नाव त्यांना जाहीर जाहीर करायचं नाही असे विचार बी काही लोकांचे असतील म्हणून म्हणजे जे कोणताही कल नाव आणि फोन नंबर देखील न देता तुम्हाला पोलिसांपर्यंत तुम्हाला माहिती पोहोचवता येईल तुमची अनानिमिटी देखील ह्याच्यामध्ये मेंटेन राहील